येणेरे प्राथमिक आरोग्य केंद्रात पंचवीस तारखेला जी घटना घडली, माझ्या पुतण्याच्या बाबतीत जी मारहाण झाली, त्या मारहाणीनंतर डॉक्टरांनी त्यांना जुन्नरला सरकारी दवाखान्यामध्ये पाठवलं. पाठवल्यानंतर आम्ही त्यांना त्यांनी सांगितलं म्हणून स्कॅन करण्याकरता मंचरला नेलं. त्यानंतर दोन दिवसांनी शुद्धीवर आल्यानंतर माझ्या पुतण्याने हे सांगितलं की मला मारहाण झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही तक्रार देण्याकरता पोलीस स्टेशनला गेलो असता आज तीन दिवस झाले, समोरचे अधिकारी, पोलीस अधिकारी किरण अवसर साहेब म्हणून आहेत, ते तक्रार घेण्यास टाळाटाळ करत आहे. सदर माझा पुतण्या हा आत्ता वाय सी एम रुग्णा यशवंतराव चव्हाण रुग्णालयामध्ये अ, अतिदक्षता विभाग विभागामध्ये पाच दिवस ॲडमिट आहे. त्याला गंभीर मारहाण ह्या समोरच्या व्यक्तींनी केलेली आहे आणि गुन्हा लपवण्यासाठी त्यांनी माझ्या पुतण्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्या संदर्भात ज्यावेळेस तो शुद्धीवर आला, त्यांनी सांगितलं का मला मारहाण झालेली आहे म्हणून तक्रार देण्याकरता आम्ही पोलीस स्टेशनला गेलो असता समोरचे अधिकारी आज घेऊ उद्या घेऊ, आमचे अधिकारी व्यस्त आहेत, निवडणूक आहे, अशी टाळाटाळ करतात. ज्या मंडळींनी मारहाण केलेली आहे त्यांच्या घरातली उच्चपदस्थ मंडळी, सदर डॉक्टरचा भाऊ हा मंत्रालयामध्ये कक्षाधिकारी आहे, तिकडनं दबाव टाकला जातोय की काय हे काय माहीत नाही, परंतु पोलीस अधिकारी आमची तक्रार घेण्यास वारंवार टाळाटाळ करत आहे. त्या अनुषंगाने जर त्यांनी तपास केला नाही आणि दुसरी गोष्ट की हे सगळं करून हे लपवण्याकरता त्यांनी पुन्हा मीडियामध्ये सुद्धा आमचं तक्रार आपलं एक हे केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी जर उद्या सा सिद्ध झाल्या नाहीत तर आम्ही त्याकरता पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं का आम्हाला त्या ठिकाणचं सी सी फुटेज द्या. सी सी फुटेजची मागणी करत असताना त्यांनी सांगितलं, डॉक्टरांनी, सदरच्या डॉक्टरांनी सांगितलं का तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जा. तिथं आल्यानंतर त्यांना मी अर्ज दिलेला आहे, ते म्हणतात का आम्ही देऊ शकत नाही. डॉक्टर म्हणतात तिथनं घ्या. पुन्हा मग ते मुख्य अधिकारी आरोग्य विभागाचे त्यांनाही प्रयत्न केला तर ते बोलले माहितीच्या अधिकारात मागवा. अशी वारंवार या गोष्टीमध्ये टाळाटाळ केली जात आहे. आणि आज जर माझा पुतण्या पंचवीस तारखेपासून आज तीस तारखे दवाखान्यामध्ये तो ॲडमिट आहे, जर त्याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं, दुसरी गोष्ट या मंडळींनी गावामध्ये आमच्या पुतण्याचा ॲक्सिडेंटचा आणि दारू पिल्याचा या गोष्टी सांगून बनाव जो केला आहे आणि मारहाण करून त्याच्या भोवती जे जे घडलं आहे त्याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं, आमच्या कुटुंबाची जी बदनामी झाली याला सर्वस्वी जबाबदार ते कुटुंब, डॉक्टरचं कुटुंब आणि पोलीस हे असतील. आणि जर त्यांनी याच्या बाबतीत योग्य निर्णय नाही घेतला तर आमच्या कुटुंबाच्या वतीनं आम्हाला जो मार्ग वाटेल तो आम्ही स्वीकारू. प्रसंगी आम्ही आत्मदहन किंवा आम्ही आत्महत्येचा प्रयत्न करू. योग्य ती दिशा त्यांनी द्यावी अशीच आमची इच्छा आहे.